खाऊ आहे. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, मध्ये आत्ता शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्या दिवशी मी जे बोललो की आज भाजपला पंतप्रधान आहे, भाजपला गृहमंत्री आहे, भाजपला संरक्षण मंत्री आहे, पण देशाला पंतप्रधान नाही आहे, देशाला गृहमंत्री नाही आहे, देशाला संरक्षण मंत्री नाही आहे.
पण आता प्रधानमंत्री बदलायचं चाललेलं आहे.
आता त्यांच्यावरती 75ची शाल भागवतजींनी घातलेली आहे.
मोदींना 75 वर्ष पूर्ण होत आहेत. हो, कारण त्यांनी एक नियम केलेला आहे त्यांच्या पक्षामध्ये की ज्याला 75 वर्ष झाले त्यांना कोणत्याही सत्तेचं पदावर राहण्याचा अधिकार नाही. मग ते मुरली मनोहर जोशी असतील किंवा जसवंत सिंग होते, अडवाणी होते.
बघू आता, आता हे बोले तैसा चाले आहे का वाकडी यांची पावले हे कळेल आता.
कारण मोहनराव भागवत हे त्या सगळ्यांचे प्रमुख आहेत या सगळ्या भाजप असेल, ते स्वतः निवृत्त होण्याच्या विचारामध्ये आहेत.
मला वाटतं ते पण 75 वर्षाचे होते.
त्यांनी स्वतःच सांगितलं आहे. अशा वेळेला पंतप्रधान मोदींनी त्यांचा जो शब्द आहे 75 वर्षांनंतर निवृत्त होण्याचा, तो ते पाळतील असं वाटतं का?
म्हणून मी म्हटलं ना, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले का वाकडी पडती पावले हे आता कळेल.
मग मोदी
आणि कदाचित ते निवृत्ती जाहीर करतील, पण मग परत तुमचं मी मन कसं मोडणार?
बरं हो, म्हणजे जसा पंडित नेहरू नंतर एक प्रश्न होता, आफ्टर नेहरू हू किंवा आफ्टर इंदिरा हू, तसं आफ्टर मोदी हू.
तो त्यांचा प्रश्न विषय आहे, आपला कशा.
देश आहे,
हो, पण तो त्यांचा आता त्याने तो अंतर्गत विषय केला आहे, त्याच्यामुळे त्यांनी तो विचार कदाचित तो सुरूही झाला असेल किंवा त्याचं उत्तरही त्यांनी काढलं असेल.
देश आहे.
जेव्हा त्यांच्याकडे उत्तर असेल तेव्हाच मला वाटतं मोहनजी बोलले असतील, ते बिना उत्तराचं नाही बोलणार, असू शकेल.
पण शिवसेना पक्षप्रमुख म्हणून तुमच्या समोर असं काय व्हिजन आहे का की आफ्टर मोदी हू?
बघा, मला काय वाटतं की ठीक आहे, शेवटी आपली जी लोकशाही आहे त्या लोकशाहीच्या माध्यमातून जो पक्ष जिंकतो, ज्याच्याकडे बहुमत असतं, त्याचा नेता हा पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री बनतो, ही लोकशाही आहे. आणि तो एकदा पंतप्रधान झाल्यानंतर किंवा मुख्यमंत्री झाल्यानंतर तो त्या पक्षाचा राहता कामा नये, तो देशाचा आणि राज्याचा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री झाला पाहिजे. आपल्याकडे ही पद्धत अर्धी आहे की बहुमत मिळाल्यानंतर तो नेता पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री होतो, पण तो मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान झाला तो त्या पक्षापुरता मर्यादित राहतो. हे गैर आहे. तुम्ही देशाचे पालक आहात, तुम्ही राज्याचे पालक आहात, तुम्ही त्या संविधानाची शपथ घेतल्यानंतर सर्वांशी समानतेने वागेन ही शपथ आहे.
नक्कीच.
मी पण मुख्यमंत्री म्हणून घेतली आहे आणि मला असं वाटतं मी तसा वागण्याचा प्रयत्न केला, वागलो की नाही तुम्ही सांगायचं. पण कोणत्याही हां माझ्या पक्षाचा मी प्रचार करायचा असेल तर त्या आत्ताच्या प्रथेप्रमाणे मी पण केला असेल, पण आपण हे कुठेतरी ह्या पायंडा तोडला पाहिजे. जसं लोकसभा अध्यक्ष किंवा विधानसभा अध्यक्ष, कारण मनोहर जोशी जेव्हा लोकसभेचे अध्यक्ष होते ते पक्षाच्या कार्यक्रमाला येत नव्हते, आणि मला असं वाटतं दत्ताजी नलावडे सुद्धा, जर मी बरोबर आठवत असेल तर ते पक्षाच्या कार्यक्रमाला तसे येऊन भाषणं करत, हां पक्षाकडनं काही प्रशिक्षण शिबिर ठेवलं तर ते यायचे की लोकप्रतिनिधींनी कसं बोलायला पाहिजे, कायदे कानून कसे असतात, सभागृहात कसं वागलं पाहिजे. परंतु मनोहर जोशी पक्षाच्या जाहीर सभा असेल, ते लोकसभा अध्यक्ष झाल्यावर ते येत नव्हते, मुख्यमंत्री असताना असतील, पण हे पथ्य कोणीतरी सुरू केलं पाहिजे.
पण हे पथ्य आपण पाळलं, आपण पाळलंय, पण आताचे राज्यकर्ते पाळायला तयार नाहीत.
नाही, आता तर सरळ एकतर्फी सगळं चाललेलं आहे.
हो.
अजूनही डिस्क्वालिफिकेशनचे जे विषय आहेत ते कशा पद्धतीने हाताळले जातात बघा. म्हणजे ते शेड्यूल 10 वगैरे जे आहे त्याचं कसं वातात लावलेली आहे.
उद्धव.